सप्रेम जय भीम. मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आजच्या एक आंबेडकर चळवळीविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा या ठिकाणी करणार आहोत की जशी शहरामध्ये आंबेडकर चळवळ ही सक्रिय दिसते, तशी ग्रामीण भागामध्ये आंबेडकर चळवळ ही सक्रिय का दिसत नाही? मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की शहराकडे चला, तर कुठेतरी त्याचा फायदा शहरालाच त्या ठिकाणी होतो आणि ग्रामीण भागामध्ये आंबेडकर चळवळ त्या ठिकाणी का दिसत नाही आणि दिसतही असली तर ती तुरळकप्रमाणे का दिसते, तर याला काय कारण आहे? तर आपण पाहत असाल की भारतीय संविधानाने बऱ्याच आपल्याला ग्रामपंचायतला आरक्षणाच्या जागा त्या ठिकाणी दिलेल्या असतात आणि त्या ठिकाणी SCचा सदस्य त्या ठिकाणी उभ्या करण्यात होतो. मग तो सदस्य सलग 10 वर्ष, 20 वर्ष त्या ठिकाणी दिसत नाही. तो फक्त दर 5 वर्षाला नवनवीन सदस्यच आपले का त्या ठिकाणी निवडले जातात? कारण भास्कर पेरे पाटोद्याचे सरपंच म्हणतात की मला 30-40 वर्ष झाले मी पाटोद्या गावाचा सरपंच त्या ठिकाणी झालो, पण अद्यापही मला ग्रामपंचायत अजून कळालेली नाही. तर मग या SC राखीवच्या जागेमध्ये जे सदस्य त्या ठिकाणी उभे केले जाते, मग या लोकांना 5 वर्षामध्ये ग्रामपंचायत कळते का? तर कुठेतरी त्यांना ती ग्रामपंचायत 5 वर्ष थोडी थोडी समजायला लागते, तर त्यावेळेस 5 वर्ष निघून जाते आणि ते डबल सदस्य त्या ठिकाणी होत नाही आणि त्यांना हे ग्रामपंचायत कळतच नाही. मग आज शहरामध्ये पहा तुम्ही, ज्याही वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विषय असो, एखाद्या शोषित पीडित वंचितांचा विषय असो, तर त्या ठिकाणी अनेक आपले नेते पुढारी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतात, मोर्चे करतात, आंदोलनं करतात. कुठेतरी आंबेडकरी चळवळ पुढे चालवण्याचं काम या छत्रपती संभाजीनगरमध्ये होताना दिसतात. मग अनेक कार्यकर्ते नेते आपले त्या शहरामध्ये उभारून आलेले आहे. मग भीमयोद्धा अमित भाई भोईगळ असो, आपले दीपक भाई केदार असो, त्याच्यानंतर विजय बाहुळ असो, राहुल मकासरे असो, महेंद्रभाऊ सोनवणे असो, असे अनेक आंबेडकरी चळवळीचे नेते या शहरामध्ये त्या ठिकाणी येतात आणि गोरगरीब वंचितांचा आवाज त्या ठिकाणी होतात. मग ग्रामीण भागामध्ये मग गोरगरिबाचा आवाज उठवणारे आंबेडकरी चळवळीचे नेते उदयास काय आणले, याला काय कारण आहे? कारण प्रत्येक गावामध्ये हा आंबेडकरी समाज आहे आणि या आंबेडकरी समाज कुठेही एखाद्या तुम्हाला एखाद्या आपल्या वाड्या वस्त्याचा शोषित पीडित वंचिताचा आवाज त्या ठिकाणी उठवताना दिसत नाही. तुरळक लोक सोडले तर कुठेतरी तरुण वर्गही आंबेडकर चळवळीकडे या ठिकाणी दिसून येत नाही. कुठेतरी शोषित पीडितांचा आवाज उठवताना त्या ठिकाणी दिसून येत नाही. आता समजा आपल्या ग्रामपंचायतमध्ये किती निधी, दलित वस्तीला किती निधी त्या ठिकाणी येतो, तर काही लोक दोन चार आपल्या वाड्यात गट्टू बसवू राहिले बा, आपल्या वाड्याला गट्टू मंजूर झाला, आपल्या वाड्याला सिमेंट रस्ता मंजूर झाला, आपल्या वाड्याला सभामंडप त्या ठिकाणी मंजूर झाला, एवढंच आपल्याला त्या ठिकाणी कळते. पण सभामंडप हा किती लाखाचा आहे, गट्टूचा किती निधी आपल्याला मंजूर त्या ठिकाणी झालेला आहे, सिमेंट रस्ता हा किती किलोमीटर आहे, याची निधी किती, ह्या गोष्टी आपल्या दलित वस्तीतील लोकांना सहजासहजी माहिती नसतो. फक्त आपल्या वाड्यात गट्टू बसवणं चालू आहे, सिमेंट रस्ते त्या ठिकाणी चालू आहे आणि ग्रामपंचायत सदस्य बी पाहिजे तसा त्या गोष्टीमध्ये इंटरफेअर करताना दिसून येत नाही, कारण त्याला कोणत्या तरी पॅनलनं त्या ठिकाणी निवडून आणलेलं असतं आणि त्या पॅनलनं निवडून आणल्यामुळे त्याला त्या पॅनलमध्ये बगावत त्या ठिकाणी करताना दिसून येत नाही. कारण एखादा आपली SCची जागा ही स्वबळावर त्या ठिकाणी निवडणूक लढवल्या जात नाही, तर कोणतं तरी पॅनल राहतं आणि ते पॅनलनंच आपल्या माणसाला त्या ठिकाणी, SC माणसाला त्या ठिकाणी घेतलं जातं. मग पॅनलवाला हुशार माणूस निवडो का येडा माणूस निवडो, तो पॅनल प्रमुखच त्या ठिकाणी ठरवतो का आपल्याला कोणता माणूस या ठिकाणी घ्यायचा. तर साहजिक आहे, पॅनलवाले काही हुशार माणूस त्या ठिकाणी घेऊ शकत नाही आणि एखादा घेतला बी तर तो बगावत करू शकत नाही, कारण की त्याचे उपकार या पॅनलवाल्यांचे राहतात, कारण त्यांनी त्याला या ठिकाणी घेतलेले राहतात. जर त्यांना बगावत केली तर हे पॅनल प्रमुख लोकांना सांगतात हे शिल्लक आहे, यांना येणाऱ्या काळात त्या ठिकाणी घेऊ नका. मग ते आड्या एखादा येडं बगाळ घेतात आणि त्याला त्या ठिकाणी निवडून आणतात. आणि आता बऱ्याच गावामध्ये बरेच तरुण वर्ग शिकेल सवरेल आहे, तर ते शिकेल सवरेल वर्ग मुलं कधी ज्या सरकारी शाखा आहे, ज्या गोरगरिबासाठी त्या ठिकाणी निर्माण केलेल्या असतात, त्या ठिकाणी कधीच शोषित वंचिताचे नेते तरुण मुलं त्या ठिकाणी जात नाही. समजा एखादी जिल्हा परिषद शाळा आहे, या जिल्हा परिषद शाळेमध्ये शोषित वंचित गोरगरिबाचे मुलं त्या ठिकाणी शाळेमध्ये त्या जातात, तर तिथला आंबेडकरी चळवळीचा नेता कधीच त्या शाळेमध्ये जात नाही की शिक्षक बरोबर येऊ राहिले का, मुलांना बरोबर शिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं का, जो शासनाचा पोषण आहार जो येतो या मुलांना व्यवस्थित त्या ठिकाणी खाऊ घातला जातो का, बरोबर नियमानं तेल गोड तेल स्वच्छ त्या ठिकाणी अन्नधान्य वापरलं जातं का, याच्यासाठी कोणताच आंबेडकर चळवळीचा नेता त्या शाळेमध्ये जाताना दिसून येत नाही किंवा बगावत करताना त्या ठिकाणी दिसत नाही, किंवा त्याचं चुकलं तर त्या शिक्षकांना त्यांचं चुकेल दाखवण्याची ताकद आंबेडकर चळवळीचा नेता कार्यकर्ता त्या ठिकाणी दिसून येत नाही. त्यानंतर सरकारी दवाखाना आहे, आता हा सरकारी दवाखान्यातही गोरगरीब लोकच त्या ठिकाणी जातात, तर कुठेतरी हा आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते त्या सरकारी दवाखान्यामध्ये त्या डॉक्टरांना त्या कर्मचाऱ्यांना विचारपूस करताना दिसतात का, तुम्ही व्यवस्थित ट्रीटमेंट करू राहिले का, या दवाखान्यामध्ये मेडिसिन बरोबर टायमाला या ठिकाणी येते का, गोरगरिबांना मिळते का, किंवा गोरगरिबासोबत हे लोक चांगले त्या ठिकाणी वागतात का, अशी कधीच एक आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते त्या दवाखान्यात जाताना दिसत नाही किंवा शाळेमध्ये जाताना दिसून येत नाही. किंवा महाराष्ट्र बँक आहे, आता ही एक गव्हर्नमेंटची बँक आहे, तर या गव्हर्नमेंटच्या बँकेमध्ये अनेक लोकांचे खाते त्या ठिकाणी असतात गोरगरिबाचे. तर हे बँकेवाले जे मोठमोठाले व्यवहार त्या ठिकाणी करतात त्यांनाच त्या ठिकाणी मान सन्मान देतात. गोरगरिबांना ज्यांचा तुरळक कमी पैशाचा व्यवहार असतो तर हे लोक त्यांना त्या ठिकाणी पाहिजे तसा रिस्पॉन्स देत नाही, अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी देतात. तर कुठेतरी ग्रामीण भागातील आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते नेते त्या ठिकाणी जाताना दिसून येत नाही. तर कुठेतरी एक भीतीचं वातावरण असं जाणवतं का, किंवा आंबेडकर चळवळ ह्या लोकांना समजले नाही का, असं कुठेतरी या ठिकाणी निदर्शनास येते. तर आज मी सांगू इच्छितो, आपल्या राजकीय पक्षाला ते मतदान एकजुटीने त्या ठिकाणी करतात, पण चळवळ बगावत करताना आंबेडकर चळवळ या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये दिसून येत नाही. मग काहीतरी प्रस्थापित राजकारणी लोकांना हे घाबरतात का, किंवा त्यांच्यात आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे या संविधानाने जे अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेले आहे तोच अधिकार झोपडीतल्या गोरगरिबाला या ठिकाणी दिलेला आहे. तर मग या लोकांना कुठेतरी संविधानाचं महत्त्व अजून कळालं नाही का, कुठेतरी लोकांमध्ये ग्रामीण भागामध्ये भीती या ठिकाणी दिसते का? तर हा एक विचार करण्याचा प्रश्न आहे. कारण बोटावर मोजणारेच आंबेडकर चळवळीचे नेते या ठिकाणी दिसतात, ते बी असे 100% एखादा ग्रामपंचायतवर त्यांचा ताबा नाही किंवा सलग 10-10, 20-20 वर्षे एका ग्रामपंचायतीवर त्यांचे त्या ठिकाणी ते सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून येत नाही. आणि काही असले बी तर असे सदस्य आहे का ते एकदम म्हणजे एकदम मांजरीसारखे एकदम मऊ, त्यांनी जे सांगितलं ते ऐकणारे, म्हणजे कुठेतरी बगावत करणारी क्षमता या त्या पुढाऱ्यामध्ये नसते, म्हणून तो 10-10, 5-5 वर्ष एखादा ग्रामपंचायतचा सदस्य त्या ठिकाणी होतो. पण हिंमत आणि बगावत आणि शोषित वंचित पीडितांचा आवाज उठवणारा आंबेडकर चळवळीचा नेता हा ग्रामीण भागामध्ये उभरताना का दिसत नाही, का तरुण वर्ग या ग्रामीण भागाकडे लक्ष त्या ठिकाणी देताना दिसून येत नाही, किंवा आपल्या शोषितांचा वंचितांचा आवाज उठवताना प्रत्येक वाड्या वस्त्यामधला घरामधला कार्यकर्ता या ठिकाणी दिसून येत नाही. कारण प्रत्येक गावामध्ये 5, 50, 100 आंबेडकर चळवळीचे घरं त्या ठिकाणी असतात. कुठेतरी त्या लोकांना घरकुल त्या ठिकाणी येतं का, त्यांना घरकुल येतं तर त्यांचे पैसे बरोबर त्यांना व्यवस्थित भेटते का, टायमावर पैसे त्या ठिकाणी भेटतात का, किंवा एखाद्या मुलांना शाळेमध्ये व्यवस्थित त्या ठिकाणी त्यांना शिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं का, अशा आवाज उठवताना आंबेडकर चळवळीचे तरुण मित्रमंडळ त्या ठिकाणी दिसून येत नाही. कारण पण मी या आंबेडकर चळवळी तरुणांना एक सांगू इच्छितो की मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे संविधान दिलेलं आहे. जरी या देशामध्ये या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात नसले, पण बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून जी जी खुटी या देशाला रोवून खुटी ठोकून ठेवलेली आहे. शोषित पीडित वंचिताचा कितीही गरीब माणूस असलो पण आज त्याला बोलण्याचा अधिकार त्याला या कायद्याने या ठिकाणी दिलेला आहे. तर मी आपणास या ठिकाणी विनंती करतो की आपल्या वाड्या वस्त्यामध्ये आपल्या बऱ्याच गोरगरीब शोषित वंचितांच्या अडचणी असतात, तर कुठेतरी एक आपण नेतृत्व म्हणून पुढे यावं आणि कुठेतरी या आंबेडकरी चळवळीला जसे शहरामध्ये भीमयोद्धा अमित भाई भोईगर, दीपक भाऊ केदार, राहुल मकासरे, विजय बाहुळ, महेंद्र भाऊ सोनवणे तशी चळवळ त्या ठिकाणी चालवतात, तशी ग्रामीण भागामध्येही चळवळीसाठी तरुण मित्रमंडळीने, तरुण मुलांनी या ठिकाणी सक्रिय झालं पाहिजे आणि कुठेतरी तेव्हाच बाबासाहेबाच्या या विचाराला, या संविधानाला एक महत्त्व या ठिकाणी लागू होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम.